नमस्कार. आजचा व्हिडिओ निखळपणे उद्धव ठाकरेंचं कौतुक करण्यासाठी मी करतोय. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या आजपर्यंतच्या बोलण्यावर मी भरपूर टीका केलेली आहे, भरपूर टीका केलेली आहे. मला उद्धव ठाकरेंच्या बोलण्याचं आश्चर्य वाटत होतं म्हणून मी त्याच्यावरती टीका करत होतो, पण आजचा व्हिडिओ मी उद्धव ठाकरेंचं निखळ कौतुक करण्यासाठी करतोय, अगदी खरं खुरं प्रामाणिकपणे कौतुक करण्यासाठी करतोय. कारण आपल्याला मदत करणाऱ्या माणसांना thank you म्हणणं, आभार मानणं हे उद्धव ठाकरेंच्याकडून शिकावं. मला भाजपवाल्यांना पण सांगायचंय की जरा उद्धव ठाकरेंच्या या प्रेस कॉन्फरन्सकडे गांभीर्यानं बघा. दोन गोष्टी आहेत याच्यामध्ये. भाजपवाले कोणाला thank you म्हणत नाहीत हा भाग वेगळा, पण आपल्याला मदत करणाऱ्या माणसांना उघडं पडण्याची शक्यता असताना सुद्धा त्यांची नावं घेऊन त्यांचे आभार मानणं, याला एक मोकळेपणा लागतो, दिलदार वृत्ती लागते, ती उद्धव ठाकरेंच्याकडे आहे. उद्धव ठाकरे काही देत नाही असं म्हणतात, पण यांनी यावेळी उद्धव ठाकरेंनी आभार दिलेले आहेत, कारण देण्याची प्रक्रिया अन्य कोणीतरी केलेली असावी, त्याबद्दल आपण फारसं बोलायला नको. उद्धव ठाकरेंनी मविआची एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये उद्धव ठाकरेंनी, मी सामनात आलेली बातमी आली आहे म्हणून तुम्हाला दाखवतोय, ती सामनातली बातमी बघून घ्या. त्यात त्यात उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे काही लोकांचे आभार मानलेत. कोणाकोणाचे आभार मानलेत तर एबीपीतून बाहेर पडलेले दिल्लीचे रिपोर्टर प्रशांत कदम, ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई, त्यासोबत निखिल वागळे, रवीश कुमार, निर्भय बनोची अख्खी टीम, नावं वापरलेली नाही आहेत त्यात, त्यामुळे निर्भय बनोची अख्खी टीम आणि उद्धव ठाकरेंना ज्यांना मानायचे राहिले त्या डॉक्टर संग्राम पाटील, निखिल वागळे या सगळ्यांचे आभार त्यांनी मानायला हवे होते. या सगळ्यांचे आभार मानून सांगितलंय की यांनी निवडणुकीमध्ये खूप मोकळेपणाने मदत केली आहे. मोकळेपणाने मदत केली म्हणजे भाजपवर तोंडसुख घेतलंय, नरेंद्र मोदींना शिव्या घातल्यात, देवेंद्र फडणवीसांना शिव्या घातलेल्या आहेत, भाजप कसा फालतू आहे हे सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळं उद्धव ठाकरेंना याच्या नरेटिव्ह बिल्डिंगमध्ये खूप मोठी मदत झालेली आहे. हे उद्धव ठाकरेंना म्हणायचं असेल आणि त्यांनी याबाबतच्या गोष्टी कबूल करत आपल्याला मदत केली आहे हे सांगत उद्धव ठाकरेंनी त्यांचे आभार मानलेले आहे. आभार मानायला खूप मोकळं मन लागतं, ते उद्धव ठाकरेंच्याकडे आहे, त्यांना मदत करणाऱ्यांच्याकडे. अर्थात भाजपवाल्यांच्याकडे हे मोकळं मन आहे का? ते आपल्याला मदत केलेल्यांना किंवा ते मदत समजतात का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बरं झालं मला या निमित्ताने हा विषय मांडता आला. आमच्यावरती आरोप असा होतोय की आम्ही भाजपला मदत करतो, आम्ही भाजपला मदत करतो. ती मदत भाजपला हवी आहे का, किंवा आम्ही करतोय ती मदत भाजपला आहे का? मी वारंवार सांगत असतो की आम्ही भाजपचे नाही आहोत, आम्ही भाजपच्या रस्त्यावर नाही आहोत, भाजप आमच्या प्रवासाच्या रस्त्यावर आहे. म्हणजे मी एक उदाहरण मागे सांगितलं होतं बघा की समजा मी संभाजीनगरवरून पुण्याला जातो आहे, माझा रस्ता पुण्याचा आहे, मी असतो पुण्याच्या मार्गावर, पण जेव्हा संभाजीनगरवाले मला विचारतात कुठे जातोयस, मी म्हणतो पुण्याला. आहेस कुठे? मी म्हणतो बाबा त्या याच्या जवळ, कायगाव टोक्याजवळ आहे. अच्छा अच्छा, नगर रोडवर आहेस. कारण पुण्याच्या रस्त्यात नगर असतं, त्यामुळे ते मला पुण्याच्या मार्गावर नाहीच समजत, मी नगर रोडवरून जातोय असं म्हणत असतात. मी नगर क्रॉस करून पुढे जातो आणि पुण्यातून कुणाच तरी फोन येतो, कुठे आहेस? मी म्हणतो शिरूर घोड नदीजवळ. अच्छा, तू नगर रोडवर आहेस का, असं ते मला विचारतात. म्हणजे पुण्यावरून नगरला येण्याचा जो रस्ता असतो ना, त्यात शिरूर घोड नदी असतं, म्हणून ते नगर रोडवर म्हणतात. मी मात्र असतो पुण्याच्या मार्गावरती, संभाजीनगर ते Pune. तसं भाजपच्या विषयात आहे, आम्हाला लोक समजतात की आम्ही नगर रोडवर आहोत आणि नगरला याचं काही सोयसुतक नसतं की आपल्या हा रस्त्यावर आहे, हा आपल्यापासून जातोय, हे इथून जातोय, त्या नगरला त्याचं काही देणं घेणं नसतं, तशी स्थिती आहे. म्हणजे तसं त्यामुळं भाजपच्या आभारासाठी हा व्हिडिओ करतोय, भाजपने दखल घेण्यासाठी हा व्हिडिओ करतोय असं अजिबात नाही. मी आधीच सांगितलंय की मी उद्धव ठाकरेंचं निखळ कौतुक करायला हा व्हिडिओ करतोय. त्यामुळं आम्हाला उद्धव ठाकरेंना या लोकांनी मदत केली आहे हे जे आम्ही सांगत होतो त्यावरती उद्धव ठाकरेंनी शिक्कामोर्तब केलाय. म्हणजे युट्यूबर्स केवळ भाजपला मदत करायला येतात अशी आमची चार पाच जणांची नावं सांगून कळवलं जातं. बघा ते bhau torsekar, बघा sushil kulkarni, बघा ते आमचे prabhakar suryavanshi, अनय जोगळेकर, न्यूज डंका, अशी नावं सांगत मराठी युट्यूबर भाजपच्या बाजूने आहेत असं पाच जणांची नावं सांगून बोललं जातं. आता उद्धव ठाकरेंनी भाजपच्या बाजूने नसलेल्या युट्यूबर्सची नावं मोकळेपणाने सांगून टाकली आहेत. मग एबीपीचे माजी रिपोर्टर प्रशांत कदम आहेत, हेमंत देसाई आहेत, मॅक्स महाराष्ट्र आहे, संग्राम पाटील आहेत, निखिल वागळे आहेत, निर्भय बनोची टीम आहे. या टीमनी भाजपच्या विरोधात काम केलं आहे हे उद्धव ठाकरेंनी सांगितलं आणि ज्या गोष्टी आम्ही मांडत होतो त्या गोष्टी उद्धव ठाकरेंनी जाहीरपणे सांगितल्या. त्याबद्दल उद्धव ठाकरेंचं निखळपणे मला कौतुक करायचं आहे. उद्धव ठाकरेंचं कौतुक करण्यासारखा याच प्रेस कॉन्फरन्स मधला एक मुद्दा महत्वाचा आहे, खूप महत्वाचा मुद्दा आहे. या प्रेस कॉन्फरन्समध्ये उद्धव ठाकरेंना एक प्रश्न विचारला गेला, तुम्ही म्हणे एनडीए कडे जाणार आहात का? आता एनडीए कडे जाण्याच्या उद्धव ठाकरेंच्या कंड्या कोण फिरवल्या मला माहित नाही. तशा एनडीए जाणार याच्या कंड्या शरद पवारांच्या देखील खूप फिरलेल्या आहेत की शरद पवार देखील जाऊ शकतात. म्हणजे शरद पवारांनी तर निखिल नितीश कुमारांना आणि यांना सरळ सरळ इशारा देऊन टाकला होता, मैं हूं ना म्हणत, म्हणजे तुम्ही कशाला जाताय, मैं हूं ना असं सांगितलेलं होतं. तसं उद्धव ठाकरेंना थेट प्रश्न विचारला. बरं, उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारल्यावर जात नाही रे जा असं सांगावं ना उद्धव ठाकरेंनी, काहीतरी फालतू बोलता असं सांगावं ना उद्धव ठाकरे, तसं नाही बोलले ते. काय बोलले ते ऐका.
उद्धव ठाकरे हे कधी ना कधीतरी परत एनडीए मध्ये येतील.
बरं ठीक आहे, मला समजा जायचंय, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू.
कळलं ना काय म्हणाले उद्धव ठाकरे ते? उद्धव ठाकरे असं म्हणाले की मला जर समजा जायचं असेल तर इथं बसून सांगू का? असं कसं करता येईल? ज्यांना सोडायचं आहे त्यांच्यात बसून सांगता येईल का मी यांना सोडणार आहे आणि तिकडे जाणार आहे? होणार असून मी त्या घरची, होणार असून मी त्या घरची असं म्हणता येईल का? नाही म्हणता येत. अरे बाबाच्या घरात बसून होणार असून मी त्या घरची म्हणल्यावर पोरीला फटकावलं जाईल ना. मग ते फटकावलं जाण्यापेक्षा न सांगितलेलं बरं हे उद्धव ठाकरेंना कळतं की नाही? आणि मी जाऊ शकतो असाही त्याचा अर्थ होतो, मी काय जात नाही असाही त्याचा अर्थ होतो. बरं, उद्धव ठाकरेंनी आणखी एक वाक्य त्यात बोललेलं आहे. ते म्हणाले की आता नरेटिव्ह नरेटिव्ह काय करताय, खरेटिव्हवर बोला. आता हे त्यांच्या असे शाब्दिक टोले मारण्याची पद्धत आहे, ते ऐकून घ्या जरा नरेटिव्ह नरेटिव्हचा विषय
बरं ठीक आहे, मला समजा जायचंय, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू. अरे तुम्ही नरेटिव्ह नरेटिव्ह तुम्ही खरेटीव वरती आहात, नरेटिव्ह नरेटिव्ह तुम्ही खरेटीव वरती आहात.
ऐकला. आता हे खरेटिव्ह काय आहे? हा खराटा म्हणून खरेटिव्ह आहे का नरेटिव्ह हा खोटा असतो हे उद्धव ठाकरेंना सांगायचं आहे. बघा जरा गडबड आहे इथे, या वाक्यावर जरा मी तुम्हाला पॉज घेऊन थांबून विचार करा म्हणतोय. नरेटिव्ह आणि खरेटिव्ह म्हणजे उद्धव ठाकरेंची ही शब्दचमत्कृती असेल तरीही उद्धव ठाकरे खरं बोलले, ठाकरे खरं बोललेले आहेत. नरेटिव्ह हा खोटा असतो, आता मीडियाने खरेटिव्हवर गेलं पाहिजे. कळलं? नरेटिव्ह हा खोटा असतो, खरेटिव्हवर गेलं पाहिजे. आणि खरेटिव्ह काय आहे असं चार चौघात बसून सांगता येत नसतं. खरेटिव्ह खरेटिव्ह हे गुपचूप सांगायचं असतं, चार चौघात सांगायचं ते नरेटिव्ह असतं आणि गुपचूप करायचं ते खरेटिव्ह असतं, असं कदाचित उद्धव ठाकरेंना म्हणायचं असावं. दोन्ही विषयात मला, तिन्ही विषयात मला उद्धव ठाकरे भावले, म्हणूनच उद्धव ठाकरेंचं निखळ कौतुक करणारा हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हीही उद्धव ठाकरेंचं कौतुक करू शकता. नमस्कार.